आपला सहभाग हा स्वतःहून जेव्हा मी आदरणीय खेडेकर साहेबांचे उद्देश आणि या रथयात्रेचे उद्देश सांगितले त्यानंतर सर्वांनीच या ठिकाणी समोर येऊन अगाचे स्टॉल असो त्यानंतर थंडपे असो या सर्व आम्ही न सांगताच त्यांनी सहभाग घेऊन या सर्व रथयात्रेचे या ठिकाणी यशस्वीरित्या स्वागत केले आणि मी असं समजतो की आज हा सर्व जल्लोष होऊन हे सर्व स्वागत पाहून आदरणीय खेळेकर साहेबांचे उद्देश या ठिकाणी सफल झाले असं मला वाटते आणि वेळेचं वेळेचे बंधन असल्यामुळे या ठिकाणी फारशी भूमिका या ठिकाणी मांडणार नाही त्यांनी सौरभदा खेडेकर आणि सीमाते गोके आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करणारच आहेत त्यामुळे मी त्यांना सुद्धा विनंती करतो की या रथ या समारोपी सभेला आपण उपस्थित झाला आपल्या सर्वांचे पुन्हा या ठिकाणी स्वागत करतो आपल्या सर्व समाज बांधवांचे सामाजिक संघटनेचे अध्यक्ष पदाधिकारी सचिव या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवितो आपल्याला विनंती करतो की आपल्याला जोरदार या ठिकाणी घोषणा द्यायची आहे मी जय जिजाऊ म्हणेन आपल्याला जय शिवराया जोरदार म्हणायचं आहे पूर्ण जिजाऊ हॉलमध्येच नाही परंतु पूर्ण आपल्याला शहरामध्ये आवाज गुंतला गेला पाहिजे जय जिजौ जय जिजौ तुमचं आमचं नातं काय तुमचं आमचं नातं काय जय धन्यवाद जय जिजाऊ जय शिव खूप धन्यवाद दादा अतिशय थोडक्यात तुम्ही या आजच्या सभेची एकंदरीतच भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे मी या ठिकाणी आदरणीय सौरभ दादांना सांगू इच्छिते या, या ठिकाणी आज जिल्हाध्यक्ष या नात्याने नमन दादा हे या अकोल्याचा का कार्यभार सांभाळत आहे का आणि हा कार्यभार सांभाळत असताना अनेक तरुणांना एकत्र करून या संभाजी ब्रिगेडला पुन्हा एकदा नवसंजीवनी देण्याचं काम त्यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे आणि या रथयात्रेचं आयोजन करण्यासाठी अगदी पंधरा दिवसापासून ते सातत्यानं आपल्या टीमला घेऊन झटत आहे आणि खऱ्या अर्थानं आज नवीन तरुण या संघटनेशी जुळत आहे ही मोठ्या अभिमानाची गोष्ट आपल्यासाठी आहे आणि म्हणून पुढच एकदा नमनदारांसाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अशी मी आपणा सगळ्यांना विनंती करेन या ठिकाणी आपल्याला एक विशेष सत्कार सुद्धा घ्यायचा आहे आणि हा विशेष सत्कार आहे माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी खर तर या अकोल्याची भूमिपुत्र म्हणून जी ही जिजाऊ रथयात्रा काढण्यात आलेली आहे या रथयात्रामध्ये गेल्या पहिल्या दिवसापासून हो। ते सहभागी आहेत आणि आज दादांसोबत हा संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काम ते करत आहेत आणि म्हणून आयोजकांच्या आग्रहास्तव हा सत्कार आम्ही या ठिकाणी त्यांचा आयोजित केलेला आहे तरी मी माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी आपण विनंती करेल की आपण हा सत्कार या ठिकाणी शिकारायचे आहे आणि विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करेल आपण हो या ठिकाणी शॉल बुके आणि पुस्तक देऊन या ठिकाणी माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी यांचा सत्कार करायचा आहे त्यासोबतच मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी आपणास ने विचार मंचावर आमंत्रित करेल आपण देखील या सर माझ्या या ठिकाणी सहभागी व्हायचा आहे माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पाधी यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतो हो। आहोत

परिस्थिती पाहताय महापुरुषांचे विचार पोहोचणे आणि त्यानुसार गोष्टीमुळे जर आपल्या देशाची अजोगागी होत असेल तर आपल्याला कुठेतरी त्या गोष्टीतून बाहेर निघणं खूप गरजेचं आहे देशाच्या आपल्या सामाजिक कार्यामध्ये आपल्याला उतरणं खूप गरजेचं आहे मराठा सेवा संघाचा जो प्रवास आहे तो खूप मोठा आहे कुठल्याही संघटनेचं उज्ज्वल भविष्य जर पाहायचं असेल तर त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जर मेहनती असतील आणि परिश्रम घेणारे असतील तर त्या संघटनेचं बळकटीकरण अजून ताकदीनं अनेक ताकदीनं होत असतं म्हणून आपल्याला मराठा सेवा संघाच्या या विचाराचा आता हे जे ज्योत आहे ते आता आपल्याला तेवट ठेवावी लागणार आहे चांगला आदर देत त्यांनी स्वागत करून आणि त्यामध्ये पदाधिकारी आपण त्यांना करणार आहोत कारण की आता आपल्याला ह्या पुरोगामी चळवळींना एकत्रित येऊन सर्व ज्या काही घेऊन असतील कारण प्रत्येकाचा प्रश्न हा काही फार वेगळा नाही आहे सगळ्यांचे प्रश्न सारखे आहे आणि प्रत्येक कुटुंबामध्ये प्रश्न आहे आणि ते कुटुंब हे प्रश्न आपल्याला सोडावे लागणार आहे कोणताही सत्ताधारी येऊन आपले प्रश्न सोडवेल असं अजिबात नाही महिलांना आपण म्हणतो की महिलांवरील अत्याचार आणि अन्याय हे वाढते आहे अत्याचाराचे प्रमाण